की 16,50,000 किंवा 16,30,000 रुपयाची जी तालीम बांधण्यात आली, ही तालीम बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की तालीम नाही तर एक बांधलेलं एक कुठलं तरी एक असंच रूम आहे किंवा एक खोली आहे.
2022 साली आमची जी जुनी तालीम होती ती पाडून आम्हाला नवीन तालीम बांधून बांधून देईन असं आश्वासन देण्यात आलं.
कलरचं हे कलरचं उदाहरण की हा कलर आपण हात लावला तरी पण हाताला लागतो. ही कलर नाही, ही पावडर आहे आणि 600 रुपयाला एक पोतं मिळते याचं.
माझं नाव मयुरेश सुनील माने, मी राहणार भैरोबा गल्ली. आजचा आमचा उपोषणाचा विषय म्हणजे भ्रष्टाचारी ही तालीम. ही जी मागं दिसती ती आमच्या गल्लीची तालीम आहे, 2022 साली बांधण्यात आलेली. 2022 साली आमची जी जुनी तालीम होती ती पाडून आम्हाला नवीन तालीम बांधून बांधून देईन असं आश्वासन देण्यात आलं. आणि त्याच्यानंतर हे अरुणांना लाड पदवीधरचे जे आमदार आहेत त्यांच्या फंडातून हा निधी आला, त्यातून हे काम झालं तालमीचं. 16,30,000 रुपये ह्या कामासाठी मंजुरी, हे बघा, 16,30,000 रुपये ह्या कामासाठी मंजूर झालेत. आपण माहिती अधिकारातून अर्ज करून माहिती मागवली RTIद्वारे. त्यातून असं उघडकीस आलं की आता हे काम एक 5 ते 6 लाख रुपयातच कॉन्ट्रॅक्टरनं केलेलं आहे. 10 ते 12 लाख रुपयाचा ह्यात घोटाळा केल्याचं दिसून आलं. तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि आमची ही जी तालीम आहे ती दोन मजली सुसज्ज तालीम आम्हाला बांधून मिळावी, यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.
हां, नमस्ते. माझं नाव रोहित पवार. मी भैरोबा गल्लीतला एक सामान्य नागरिक आहे आणि आम्ही आज इथं एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसलो. याच्या मागचं प्रयोजन असं की 2022 साली आमची जी जुनी तालीम होती ती पाडण्यात आली आणि नवीन तालीम बांधू आपण असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. तेव्हा आम्ही सगळे खुश झालो होतो. पण नवीन तालीम बांधल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ही एक तालीम आहे की जिल्हा परिषद शाळेची वर्गखोली, अशा प्रकारची एक खोली पत्र्याची बांधून दिली आम्हाला 650 स्क्वेअर फूटची. आणि ही खोली बांधल्यानंतर आम्हाला थोडंसं शंका आली की यात काहीतरी भ्रष्टाचार झाला असेल, म्हणून आम्ही माझा मित्र हा मयुरेश माने यांनी माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली. मग ती सगळी माहिती आली, त्यामध्ये आपल्याला लक्षात आलं की ह्या कामासाठी 4 ते 5 लाख नाही तर तब्बल 16,30,000 रुपये मंजूर झालेले आहेत गव्हर्नमेंटचे.
अदा बी केली.
आणि 2022मध्ये RCC कन्स्ट्रक्शनचा रेट होता 1200 रुपये प्रति स्क्वेअर फूट आणि पत्र्याचा रेट होता 1000 रुपये स्क्वेअर फूट. तर 1000 रुपयानं जर आपण पकडलं तर साधारण 6.5 ते 7 लाख रुपयानं खर्च अपेक्षित होतं. पण हा 16,30,000 रुपये खर्च बघितला म्हणून आम्ही त्याच्या खोलात जाऊन बघितलं तर असं लक्षात आलं की बऱ्याच कामांचं 5-5, 6-6 पटीनं कागदोपत्रात जास्त रक्कम दाखवली आहे आणि प्रत्यक्षात मात्र तेवढी रक्कम अजिबात केलेली नाही. आता हे कलरचं उदाहरण की हा कलर आपण हात लावला तरी पण हाताला लागतो, ही कलर नाही, ही पावडर आहे आणि 600 रुपयाला एक पोतं मिळतं याचं. ह्या सगळ्या गोष्टी अशा कलरमध्ये आतमध्ये पण तसंच काम केलंय, सगळं काम कलरचं 2-4 हजार रुपये उरकलंय आणि कागदपत्रात त्याचा खर्च 52,000 रुपये दाखवलाय. पुन्हा नकाशात खिडक्या आहेत 5.
दाखव की नाही.
हा नकाशामध्ये हा जो नकाशा आहे,
उलटा करून दाखव.
हा ह्या नकाशात विंडो म्हणून हे 5 सिम्बॉल दिले आहेत, 5 खिडक्या आहेत दाखवल्यात आणि प्रत्यक्षात 3च खिडक्यांचं काम केलं आहे, 3च खिडक्या बसवल्यात. आणि आपण त्या गोष्टीचं ऑडिट केलं असता किंवा कन्स्ट्रक्टर जे आहेत म्हणजे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर वगैरे त्यांना बोलवून बाजारभावानुसार सध्या जे रेट काढले तर 8,000 रुपये 3 खिडक्या होत आहेत, त्याचा खर्च यांनी 39,000 रुपये दाखवला आहे. पुन्हा फरशी साधी जी आहे आतमध्ये तालमीमध्ये एकदम साधी शहाबादी फरशी आहे, तर ती फरशी साधारण आत्ता बाजारभावाप्रमाणे 15-20 हजार रुपये खर्च आला असेल असं वाटतंय. त्याची खर्च 76,000 रुपये दाखवला आहे. बरं, काम जे आहे ते पत्र्याचं आहे आणि स्लॅबचं नाही. त्या स्टीलचा वापर जो केला आहे पत्र्याच्या खाली थोडाफार केला आहे आणि आत काय जो पिलरला वगैरे केला असेल तो माहीत नाही, तर तो खर्च तब्बल 1,96,000 रुपये स्टील वापरले असं दाखवलं आहे कागदोपत्री. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याकडे कागदपत्रात आहेत. ह्यात सगळ्यात कंप्लिशन सर्टिफिकेटवर मुख्याधिकारी संजीवनी दळवी म्हणून आहेत, त्यांची सही आहे. जे चीफ इंजिनियर आहेत दहीफळे त्यांचं नाव आहे, त्यांची सही आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर धैर्यशील कोळेकर म्हणून आहेत, तर त्यांनी हे केलं आहे. तर आमची अशी मागणी आहे आता की बाबा हे सगळं ज्यांनी केलं आहे त्यांच्यावर सगळ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी, त्या कॉन्ट्रॅक्टरचं लायसन रद्द होऊन त्याला काळ्या यादीत टाकावं, म्हणजे दुसरं कुठलं काम त्याला मिळू नये. आणि ह्या कामाची क्वालिटी कंट्रोलमार्फत तपासणी करून त्याचा रिपोर्ट एक मिळावा की यांनी जेवढं मटेरियल ह्यात दाखवलं आहे कागदामध्ये तेवढं खरोखर वापरलं आहे का, आणि याचं सोशल ऑडिट व्हावं. आणि आम्हाला 16 लाख रुपये 30 हजारमध्ये, 16,30,000 रुपयेमध्ये 2 मजली RCC तालीम बांधून झाली असती. जर तुम्ही आत्ताचा पण रेट बघितला तर 1400 रुपये स्क्वेअर फूट सध्या रेट चालू आहे RCCचा. अगदी 650 आणि 650 साधारण एक 1300 स्क्वेअर फूट होते आणि 1300 गुणिले 1400 केलं साधारण तर 14-15 लाख रुपयेपर्यंत दोन मजली RCC तालीम होती. बरं, त्यात कॉन्ट्रॅक्टरनं आपलं जे काम आपण घराचं वगैरे देतो त्यात बाथरूम असतं, टॉयलेट असतं, किचनचं काम असतं, प्लंबिंग असतं, लाईट फिटिंग असतं, त्याचा काहीच संबंध नाही. तुम्ही खोली आतनं एकदा दाखवा सगळ्यांना ती शूटिंग करून की कसा पत्रा आहे, कशी खोली आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आम्हाला वाटलं की बाबा नाही, ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी जनतेच्या समोर आल्या पाहिजेत आणि ह्यांचा सगळ्यांचा जो भ्रष्टाचार आहे हा सगळा उघड झाला पाहिजे. कसे पैसे खातात अधिकारी वगैरे हे संगनमत करून, तर ह्या सगळ्या गोष्टी लोकांसमोर याव्या म्हणून आम्ही लक्ष वेधण्यासाठी लोकांचं की लोकशाही मार्गानं आम्ही स्वतःला त्रास करून घेतोय, आत्मक्लेश करतोय, एक दिवस उपाशी राहून उपोषण करतोय. आम्हाला काही हिंसात्मक मार्गानं काय करायचं नाही. आम्ही लोकशाही मार्गानं बसलोय उपोषणाला आणि आमच्या मागण्या मान्य व्हाव्या ही आमची मागणी आहे. बाकी आमचं काय कोणाला त्रास देण्याचा काही हेतू नाही.
नमस्कार, मी भगवान शिवाजी माने, एक रहिमतपूर या नगरातील एक सामान्य नागरिक आहे आणि आज आपल्या भैरोबा गल्ली येथे जी 2022 साली जी तालीम बांधण्यात आली होती आणि तालीम बांधल्यानंतर आज आम्ही या मयुरेश माने आणि पवार या दोघांनी जी काय आत्ता आपल्याला इथं जे आत्मक्लेश करतायत, एका दिवसाचं लाक्षणिक उपोषण, की जे लाक्षणिक म्हणजे एका सर्व नागरिकांचं लक्ष वेधून घेण्याचं काम या माध्यमातून करतायत. तर 2022 साली जी इथं जी बांधण्यात आलेली जी तालीम आहे, आम्ही इथं सगळ्यांनी येऊन बघितलंय. आमचे मित्र आज आम्ही आमच्या मोरगल्लीतील सर्व इथं मित्र आम्ही आलोत आणि बघितल्यानंतर ही बघितली की इथं बांधलेली तालीम जी आहे ती 16 लाख, तुम्हाला सांगण्यात जसं आलं की 16,50,000 किंवा 16,30,000 रुपयाची जी तालीम बांधण्यात आली, ही तालीम बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की तालीम नाही तर एक बांधलेलं एक कुठलं तरी एक असंच रूम आहे किंवा एक खोली आहे. आणि ती खोली बांधल्यानंतर आपल्याला बघितलं, आता सगळ्यांना सांगितलं की तिथं 5 खिडक्या आहेत, दाखवल्या 3 खिडक्या आहेत किंवा ते तिथं बांधलेले पत्रे आहेत, ते असे पत्रे बांधलेत की जसे काही तुम्ही आमच्यावर उपकार केलेत अशा पद्धतीने बांधून तुम्ही ही आम्हाला एक काहीतरी ठेव, आम्हाला एक बोळवण केल्यासारखं तुम्ही हे केलेलं आहे. आज आमच्या गावातली किंवा हे गल्लीतली मुलं इथं येऊन व्यायाम करणार आहेत आणि व्यायाम करण्याचं तुम्ही साहित्य नाही, तिथं हौद नाही, कुठं जाऊन तुम्ही व्यायाम करणार आहे, कुठली तुम्ही वस्तू उचलणार आहे. म्हणजे इथं येऊन तुम्ही जर बघितलं तर फरशा बांधल्या आहेत, तुम्ही जे बांधलेलं आहे, खिडक्या बांधल्या आहेत, ते काय बांधल्या आहेत. म्हणजे तुम्ही आज एक कॉन्ट्रॅक्टर आहे, जर तुम्ही एक चांगलं प्रतिष्ठित कॉन्ट्रॅक्टर असणार आहेत आणि तुम्ही असली जर कामं तर तुम्ही करत असाल तर तुम्ही ह्या नागरिकांना काय सुविधा देताय. म्हणजे ह्याच्यामध्ये जे अधिकारी आहेत ते अधिकारी आणि हे कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी संगनमत करून आमच्या पैशाचा जो विनियोग चांगल्या ठिकाणी झाला पाहिजे तो विनियोग तुम्ही कुठल्या ठिकाणी करताय, तुम्ही भ्रष्टाचार करताय, तुम्ही भ्रष्टाचारी आहे. आणि अशा भ्रष्टाचारी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, असे भ्रष्टाचारी जे काही संगनमत करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर 100% कारवाई करण्यात यावी आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करावं अशी मी समस्त रहिमतपूरकरांच्या वतीनं मागणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.